Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विटा विधी महाविद्यालयात प्रवेश प्रक्रिया सुरू. नंदू पाटील, ॲडव्होकेट सुमित गायकवाड यांची माहिती. छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा येथील सहयोगी प्राध्यापक प्राध्यापक डॉक्टर संदीप ज्योतिराम किर्दत यांची रयत शिक्षण संस्थेच्या आजीव सदस्य लाईफ मेंबर पदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा, तसेच पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माजी सरपंच नेते लक्ष्मण तात्या शेठ पाटील, सरपंच नीलमताई मंडले, उपसरपंच देवानंद दादा किर्दत, माननीय चेअरमन रामदास नाना पाटील, माननीय संचालक शंकर काका किर्दत, माननीय कृष्ण जाधव, माननीय अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती ढवळेश्वर, माननीय रामभाऊ कदम साहेब पोलीस कॉन्स्टेबल मुंबई, माननीय काजल कांबळे ग्रामपंचायत सदस्य ढवळेश्वर, सर्व ग्रामस्थ ढवळेश्वर. येथील वैभव शिक्षण संस्थेच्या विधी महाविद्यालयात तीन वर्षीय एल एल बी आणि पाच वर्षीय बी ए एल एल बी प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. बार काउन्सिल ऑफ इंडिया नवी दिल्ली यांनी पाच वर्षाच्या विधी पदवीला मान्यता दिली आहे, अशी माहिती अध्यक्ष नंदकुमार पाटील, संचालक ॲडव्होकेट सुमित गायकवाड आणि अजिंक्य पाटील यांनी दिली. याबाबत ॲडव्होकेट सुमित गायकवाड यांनी दिलेली माहिती अशी: शिवाजी विद्यापीठ संलग्न विटा विधी महाविद्यालयात तीन वर्ष आणि पाच वर्षाच्या कायदा पदवी अभ्यासक्रमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. तीन वर्षाचा एल एल बी पदवी अभ्यासक्रम आणि पाच वर्षाचा बी ए एल एल बी एकत्रित पदवी अभ्यासक्रम यासाठी सीईटी द्वारे प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आपल्या महाविद्यालयास महाराष्ट्र शासनाची मान्यता, बार काउन्सिल ऑफ इंडिया नवी दिल्ली यांची मान्यता आणि शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांची संलग्नता आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी राज्य सामायिक प्रवेश परीक्षेमध्ये सहभाग घेणं आवश्यक आहे. प्रवेश प्रक्रिया राज्य सामायिक प्रवेश पोर्टलद्वारे पार पाडण्यात येईल. आरक्षण धोरण, शिष्यवृत्ती योजना, अत्याधुनिक ग्रंथालय, अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षित प्राध्यापक, मोफत सायबर लॅब, करिअर मार्गदर्शन आणि न्यायालयीन प्रत्यक्ष अनुभव आदी सुविधा महाविद्यालयात उपलब्ध आहे. अधिक माहिती आणि मार्गदर्शनासाठी महाविद्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन ॲडव्होकेट गायकवाड आणि पाटील यांनी केलं आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.